बरं, सॉरी.
गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे.
बरं, सॉरी म्हणलं ना.
हा, बरं, आला तर आला.
ह्याच्या पुढे नाही.
मी जागीर तुझ्या बापाची, तुझी जागीर आहे. हात लावतो मला.
शिर्डी येथील एका शाळेत क्रीडा शिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या प्रिया लष्करे या आपल्या पती व मुलासोबत पुणे येथे बसने प्रवास करत होत्या. प्रवासादरम्यान एका मद्यधुंद अवस्थेतील व्यक्तीने त्यांची छेड काढली. मात्र घाबरून न जाता प्रिया यांनी तात्काळ रुद्र अवतार धारण करून त्या व्यक्तीला चांगलाच चोप दिलाय. यानंतर त्या व्यक्तीला थेट शनिवार वाड्याजवळील पोलीस चौकीत घेऊन गेल्या. परंतु पोलीस चौकीत एकही पोलीस कर्मचारी उपस्थित नसल्याचे लक्षात आले. जवळपास अर्धा तास त्या व्यक्तीला चौकीतच डांबून ठेवत प्रिया यांनी माजी नगरसेवक अजय खेडेकर यांना संपर्क साधून घडलेला प्रकार कळवला. यानंतर काही वेळाने पोलीस घटनास्थळी पोहोचले. विशेष म्हणजे त्या बसमध्ये प्रवास करणाऱ्या इतर महिला प्रवाशांनी या घटनेत कोणतीही मदत न करता बस सोडून दुसऱ्या बसमध्ये जाणे पसंत केले. याबाबत प्रिया लष्करे यांनी नाराजी व्यक्त केली असून आज महिलांनी एकत्र येऊन अशा घटनांना सामोरे जाण्याची आवश्यकता आहे. एकीनेच आपण महिलांवरील अत्याचार रोखू शकतो, असे मत त्यांनी व्यक्त केले.
फुल दारू पिलेला माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं, सॉरी ताई, मी काही नाही वाईट काही नाही केलं.
हा, अरे मी आता आहे म्हणून.
अहो, मी काही नाही केलं, फक्त मला.
हा, दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं, सॉरी ना ताई,
काय केलं असतं? का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
ह्याच्या पुढे नाही होत. बरं, सॉरी.
10 रुपयामध्ये पोरींना छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो नाही हो,
नाही हो. तुला काय वाटलं, माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल?
अहो नाही हो ताई.
हा, हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी फक्त. पूजा करून आलाय ना, प्रसाद आहे ना तुझ्या हातात. कुठे हात लावला तुम्हाला?
बरं, सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं ना, सॉरी म्हणलं, पाय पडतो.
कुठे हात लावला? हा, तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे.
बरं, सॉरी.
गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे.
बरं, सॉरी म्हणलं ना, ह्याच्या पुढे नाही.
हा, बरं, आला तर आला. मी जागीर तुझ्या बापाची, तुझी जागीर आहे. हात लावतो मला. कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई,
हा? कुठे हात लावला?
अहो मी फक्त
सरका म्हटला, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो काय ताई,
काय ताई काय?
ताई सॉरी म्हणलं ना.
हा, हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं, सॉरी.
हात का लावला तू माझ्या अंगाला?
अहो मी जरा झुमकेमध्ये होतो, सॉरी.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं हा ना, सॉरी म्हणलं ना ताई.
हा, तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं?
बस ना ताई.
हा हा,
बरं, सॉरी ताई, दीदी, दीदी माझी आई, सॉरी. बस पुढे नाही होणार.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
दारू आहो,
बरं, सॉरी, ह्याच्या पुढे.
हा, काय कोणाला त्रास देत नाही?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणला आम्हाला त्रास देत नाही.
मला झाला आता त्रासाचं काय?
मग मार, मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
बरं, सॉरी, ह्याच्या पुढे नाही होईल ताई, आई शपथ नाही.
हो ताई, आम्ही असं नाही बोलू शकत.
तुम्हाला अहो दादा, तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे. छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
छेडल्यावर आम्ही सोडत नाही, लक्षात घ्या.
हा, पण छेडायची वाटच का बघायची?
अहो मी ताई, मी तुम्हाला
चौकीत घ्या गाडी, चला.
हा, का बघायची? घ्या चौकीत गाडी.
हा घ्या चौकीत,
चल चौकीत चल.
ताई ऐका ऐका ना, सॉरी म्हणलं ह्याच्या पुढं बघा, ऐका ना,
गप. या लहान लहान पोरी आहे. चल गप. याच्या पुढे मी चान्सच काय देऊ तुला?
ऐका ना ताई, तुमच्या पाया पड.
अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या, गाडी चौकीत घ्या.
घे चौकीत गाडी रे.
काय
गप.
वेळ मनामध्ये पाप आणलंय,
मनात पाप आणला, मला हात लावला, हात लावला आणि मनात पाप म्हणतो.
अरे गपची आता तरी तोंड बंद ठेव ना.
काय बोलायचं आता?
हा,
इतक्या वेळ गप बसला होता ना, थोड्यासाठी कशाला आई घातलीस?
सॉरी म्हणला ना ताई,
हा
काय बोलायचं आता?
गप.
तिथं कुठं थोपतो तुला उड्या माधुरचोत आई घाल्या तुला उडी सांगतो मी. माझ्या उडायला लागला आता. अरे तुझ्या आई जाऊ चल.
अरे दादा,
गप बसला होता म्हणून मी गप बोललो नाही. काय आई घालायची कायचं काय तुझ्या आईचा कुत्ता तुझ्या माधुरचोत.
अरे मी काय नाही म्हणलं, फक्त
डायरेक्ट त्या तिथे हात ठेवून उठला डायरेक्टली तो.
तिथं थुकतोय आता. तू गप बसला होता. अरे चिकण्या कसली सांगतो तू. गप बसला होता, मी काय बोललो का तुला? नाटक करतो होय. हे साम्या चौकीला घे गाडी.
हे काय चौकीलाच चालली ना आता.
कुठे सोडतो आता जायचं.
चौकी जवळच आहे रे इकडे.
लहान लहान पोरी इथे.
अहो ताई.
हा, गप. काही म्हणायची लायकी नाही हा तुझी, लायकी नाही.
गप बोलू नको रे, गप गप.
तसे दात पाडेल ना तुझे.
हा उतरली पाहिजे आणि परत दारू पिऊन गाडी चालवा नाही पाहिजे गर्दीच्या.
ही अशी लायकी करायला तुझ्या बायकोला पण हात लावायच्या लायकीचा राहणार नाही तू.
मॅटर काय चाललंय तुमचं, काय चाललंय? तुम्हाला सोडणार ना पाहिजे तिथं. थांबा की जरा, त्या लेडीजचं काहीतरी ऐका काय सांगतात ते. आम्हाला हौस आली तिकडे चौकीला न्यायला.
घे.
काय चाललंय तुमचं, काय चाललंय? बाईला सपोर्ट करायचं सोडून तुम्ही आम्हालाच हे करता काय?
माहिती मला, सांगू नको.
ए, गप पड जरा.